आणि चौदा मध्ये पुन्हा एकदा आदतचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार चौदावा गट विजेता? सरकार युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने परान आकाश साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक चौदा पळतोय.
दोघात लढा चलाय, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. घरचा साज भद्रा आणि आदत किंग. या ठिकाणी वेळात वेळ काढून आरबवाडी गावचे चेअरमन तानाजी सेठ गोळे आणि माजी सरपंच किरण गोळे या ठिकाणी उपस्थित. आपलं सर स्वागत. आपण या ठिकाणी यायचं आहे.
गट क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी सत्यम शिवाज जाधव बागायतदार गुरसाळे ब्याण्णव बहात्तर अण्णा शेठ गाडगे पाचवर. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर असे.